मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मला आज 100 दिवस पूर्ण झालेत. या 100 दिवसामध्ये मोदी सरकारनं उत्तम काम केल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे, तर विरोधकांनी मात्र 100 दिवसातील कारभारावर टीका केली आहे. 100 दिवसातील निर्णय, घोषणा या सगळ्याचा लेखाजोखा मांडणारा हा विशेष रिपोर्ट.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर मित्रपक्षांच्या सहाय्यानं तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि सुरू झाला मोदी 3.0 सरकारचा कारभार. 9 जून रोजी नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर आता 100 दिवसांची पूर्तता आणि पंतप्रधान मोदींचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी भाजपकडून एकत्रच साजरा करण्यात येतोय. मोदींच्या तिसऱ्या सरकारच्या कारभाराला आता 100 दिवस पूर्ण झालेत. या 100 दिवसांच्या कालावधीत केंद्र सरकारने अनेक मोठे निर्णय घेतलेत. यात पायाभूत सुविधांवर अधिक भर देण्यात आलाय. 3 लाख कोटींचे पायाभूत सुविधांचे प्रकल्प मंजूर. यातील सर्वात मोठा प्रकल्प महाराष्ट्रात 76,200 कोटींचा वाढवण बंदराचा प्रकल्प, 25,000 गावांना मुख्य प्रवाहाशी जोडणारे रस्ते प्रकल्प. हे झालं पायाभूत सुविधा म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटबद्दल. त्यासोबतच या 100 दिवसात इतरही काही लोकोपयोगी निर्णयांना मान्यता मिळाली आहे. शेतकऱ्यांसाठीचे निर्णय, किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता जारी, खरीप पिकांचे MSP वाढवले, आंध्र प्रदेशातील 12,000 कोटींचा पोलावरम कृषी प्रकल्प. सर्वसामान्यांसाठीचे निर्णय, 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नधारकांना करातून 100% सूट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना, वन रँक वन पेन्शनची तिसरी आवृत्ती लागू, नागरी गृहनिर्माण योजनेअंतर्गत 1 कोटी घरांचं काम, ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत 2 कोटी घरांचं काम, PM Surya घर वीज योजना 2.5 लाख घरांपर्यंत पोहोचली. महिलांसाठीचे निर्णय, 90 लाखांहून अधिक बचत गटांची निर्मिती, 11 लाख नवीन लखपती दिदींना प्रमाणपत्र प्रदान. सरकारी आकडेवारीनुसार 1 कोटींहून अधिक महिला 1 लाखांहून अधिक कमवतात. मुद्रा लोन 10 लाखांवरून 20 लाख रुपये. आदिवासी समाजासाठीचे निर्णय, विकसित आदिवासी गाव अभियानात 63,000 गावांच्या विकासाची योजना, यातून 5 कोटी आदिवासींच्या विकासाचं ध्येय. युवांसाठीचे निर्णय, रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी 2 लाख कोटींचं पॅकेज, 1 कोटी तरुणांना इंटर्नशिपची संधी देण्याची घोषणा. काही महत्त्वाच्या घोषणा, बिहार, ओडिशा, झारखंड, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशच्या विकासासाठी पूर्वोदय योजना, शहरी पूर व्यवस्थापन आणि पूर धोका शमन प्रकल्पांसाठी 12,554 कोटी, लडाखमध्ये 5 नव्या जिल्ह्यांची निर्मिती.
साथियों, बीते 100 दिनों में रेल, रोड, पोर्ट, एयरपोर्ट और मेट्रो से जुड़े दर्जनों प्रोजेक्ट्स को स्वीकृति दी गई है। यहां गुजरात में कनेक्टिविटी से जुड़े ढेर सारे प्रोजेक्ट्स का शिलान्यास या लोकार्पण हुआ है।
लोकसभेत वक्फ कायदा दुरुस्ती विधेयक सुद्धा सरकारनं मांडलं. दरम्यान या 100 दिवसांच्या कार्यकाळाविषयी विरोधकांनी मात्र टीकास्त्र सोडलंय. भाजपनेही या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
पिछले 100 दिनों में ये सरकार अपनी विफलताओं के लिए जानी जाएगी, ये सरकार मिडिल क्लास, किसान, युवा के विरोध के लिए जानी जाएगी, महिला सुरक्षा के लिए जानी जाएगी, ये सरकार जानी जाएगी बेरोजगारी के नए आयाम के लिए, टूटते हुए रुपए के लिए, ये सरकार जानी जाएगी विदेशी निवेश जो लगातार गिर रहा है उसके लिए, ये सरकार जानी जाएगी महंगाई की और बढ़ती मार पर।
मोदी सरकारचा 365 दिवसही पूर्ण होतील, नंतर 5 वर्षही पूर्ण होतील आणि येणारं सरकारसुद्धा मोदी सरकारचंच राहील, म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
अगदी प्रत्येकच मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे हे सारं सुरूच असतं. या सगळ्यात महत्त्वाचा आहे तो विकास. या विकासासाठी सरकारने घेतलेले निर्णय, केलेल्या घोषणा या पूर्णत्वास जातील आणि त्याचा फायदा भारतीयांना होणार आहे. फक्त या साऱ्या घोषणांची पूर्तता लवकरात लवकर व्हावी हीच अपेक्षा. विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.